पुणे शहर जे एकेकाळी संस्कृती आणि विद्येचं माहेर घर म्हणून ओळखलं जायचं, त्याची सामाजिक प्रतिमा अलीकडील काळात गुन्हेगारी प्रवृत्ती आणि भ्रष्ट आचरणांमुळे काहीशी बिघडत चालली आहे. या बदललेल्या वातावरणाचा फायदा घेत केवळ स्वार्थापोटी आणि पैशासाठी आपल्या नैतिक मूल्यांना तिलांजली देणाऱ्या एका महिलेची ही कथा आहे. कथेतील मुख्य पात्र प्रियंका, नाव बदललेलं आहे, पुणे शहरात राहत होती. तिचं लग्न झालं होतं, परंतु घरची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नसल्यानं तिला संसाराला हातभार लावण्यासाठी नोकरी करावी लागली. सुरुवातीला ती एका खाजगी कंपनीत कामाला होती. कामामुळं तिला पतीपेक्षा अधिक पगार चांगला लागल्यानं तिची घरात दादागिरी चालू झाली. मात्र एवढ्या पैशावर तिचं समाधान नव्हतं. तिला कमी वेळेत आणि कमी कष्टात श्रीमंत होण्याची तीव्र ओढ लागली होती. या लालसेपोटी तिनं पैसे कमावण्यासाठी आपल्या सौंदर्याचा वापर करण्याचे ठरले. तिची कंपनीतील नोकरी कंत्राटी स्वरूपाची असल्यानं काही काळानंतर ती सुटली. नोकरीच्या शोधात असताना तिला पुणे शहरातील PMPLच्या पुणे स्टेशन आगारातून कंडक्टर म्हणून कामाची संधी मिळाली. कंडक्टरची नोकरी मिळाल्यावर तिची शहरातील विविध भागांमध्ये ये-जा सुरू झाली आणि तिचा अनेक लोकांशी संपर्क वाढू लागला. प्रियंकाचं रूप सुंदर असल्यानं अनेक पुरुष तिच्याकडे आकर्षित होत होते आणि तिला पाहून आपले श्रीमंत होण्याचं स्वप्न आता पूर्ण होणार असं तिला वाटायचं. परंतु तिनं गाडीवर भेटणाऱ्या प्रवाशांपेक्षा आगारातील सहकाऱ्यांवरच लक्ष केंद्रित केलं. याचा दुहेरी फायदा होता. एकतर तिला पैसे मिळतील आणि दुसरे म्हणजे नोकरी करताना भविष्यात काही अडचण आल्यास हेच सहकारी आपल्याला वाचवतील. अत्यंत चलाखीनं तिने एका कर्मचाऱ्याशी जवळीक साधण्यास सुरुवात केली. लाडानं बोलणं, मोबाईलवर मेसेज करणं अशा नखऱ्यांनी तिनं त्या पहिल्या कर्मचाऱ्याला आपल्या जाळ्यात ओढलं आणि त्याच्याबरोबर संबंध प्रस्थापित केले. एकाच व्यक्तीवर न थांबताना तिनं लगेच दुसरा आणि त्यानंतर तिसरा अशा एकूण 3 कर्मचाऱ्यांसोबत जवळीक साधली. या तिन्ही सहकाऱ्यांबरोबर तिनं संबंध ठेवले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिनं या सर्व भेटींचे फोटो आणि शूटिंग करून ठेवले. हेच तिचं सर्वात मोठं शस्त्र होतं. जेव्हा हे तिघंही तिच्या जाळ्यात पूर्णपणे अडकले, तेव्हा तिनं आपला खरा खरा खेळ सुरू केला. तिनं पहिल्या कर्मचाऱ्यांकडे पैशाची मागणी सुरू केली आणि धमकावलं की जर पैसे दिले नाहीत तर ती पोलीस ठाण्यात जाऊन त्यानं जबरदस्तीनं संबंध प्रस्थापित केल्याची तक्रार करेल. तिच्या धमक्यांमुळं आणि ब्लॅकमेलिंगमुळं कर्मचाऱ्यांची घाबरगुंडी उडाली. तीनही कर्मचाऱ्यांकडून पैसे उकळण्यास सुरुवात झाल्यावर जेव्हा ते तिघंही आपल्या अडचणी एकमेकांसमोर सांगू लागले, तेव्हा प्रियंकाचा हा हॅनी ट्रॅप उघडकीस आला. या महिलेच्या वाढत्या मागण्या पूर्ण करणं त्यांना शक्य नव्हतं. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच तिघांनीही एकत्र येत भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात जाऊन प्रियंकाविरुद्ध फसवणुकीची आणि ब्लॅकमेलिंगची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत प्रियंकाला अटक केली. तिच्या या चुकीच्या कामामुळं तिला पुणे आगारातून नोकरीवरून निलंबित केले. या घटनेतून हेच सिद्ध होतं की पैशाची लालसा आणि गैरकृत्यांमधून मिळालेला पैसा कधीही सुख आणि शांती देत नाही. अशा मार्गानं कमावलेला पैसा अखेरीस शिक्षा आणि पश्चातापच देतो.